या निवडणुका जनतेने हातात घेतलेली ही निवडणूक आहे आणि जितकी सत्ताधारी लोक जितका यंत्रणांचा गैरवापर करतील, जितकी दमन यंत्रणा वाढीस लागेल, तितकं महाविकास आघाडीला लोकांचा प्रतिसाद वाढत जाईल. आत्ता जे काही चित्र मी बघते, मला खात्रीने वाटतं की आम्ही तीस प्लस असू. लोकांना असं वाटतंय की जर आम्हाला पाहिजे त्या उमेदवाराला मत द्यायचं आणि ते मतच तिथे जात नसेल तर आम्ही मत का द्यावं, अशा एका भावनेतून सुद्धा लोक मतदान करण्यासाठी घराबाहेर पडत नाहीत, जे अत्यंत चिंताजनक आहे. त्यामुळे आत्ता हे शक्य नाही. या निवडणुका तर आपल्याला मशीनवरच घ्याव्या लागतील, पण इथून पुढच्या निवडणुकांच्यासाठी तरी, किमान विधानसभांच्या निवडणुकांच्यासाठी तरी हा मुद्दा फार विचारात घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. बारामतीमध्ये अजितदादा म्हणाले की कचा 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 बटणं दाबा हा आणि तसाच कचा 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 निधी घ्या. हे सरळ सरळ आमिष आहे. हे आमिष आहे म्हटलं तरी त्याच्यावर अजिबात निवडणूक आयोगाची नोटीस निघत नाही, तिथे कुणी काही बोलत नाही. म्हणजे यंत्रणांचा गैरवापर, मी पुन्हा पुन्हा सांगते की हा यंत्रणांचा गैरवापर आहे. वापर करतात तितके लोक अधिक चिडलेले आहेत आणि ते चिडून आपली प्रतिक्रिया मतपेटीत देत आहेत. खरं तर मला मोदीजींनी निवडणुकीत, मोदीजी असतील किंवा देवेंद्र फडणवीसजी असतील किंवा ही सगळीच मंडळी असतील, या लोकांनी निवडणुकीमध्ये ते महागाईवर बोलतील, बेरोजगारीवर बोलतील, महिला सुरक्षेवर बोलतील अशी अपेक्षा होती. एकीकडे विश्वगुरू म्हणून ज्या वेळेला तुम्ही डंका वाजवताय तर विश्वगुरू असणाऱ्या माणसाने जात धर्म असे कंपार्टमेंट करण्यापेक्षा आणि तुकडे तुकडे गँगचं काम करण्यापेक्षा, कारण हे स्वतः तुकडे तुकडे गँग आहेत, या लोकांनी आपण काय कामं केली याच्यावर मतं मागावीत ना. धर्माच्या नावावर मतं मागण्यापेक्षा, जातीच्या नावावर मतं मागण्यापेक्षा, कुठल्या तरी देवाच्या नावावर मतं मागण्यापेक्षा त्यांनी काय काम केलं, कोणती कामं केलेली आहेत, तर उत्तर मोदीजींना आणि त्यांच्या भक्तुल्यांना अजिबात देता येणार नाही. हिंदू मुस्लिम करणं सोपं असतं. जर मोदीजींना खरंच इथे लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्यांनी महागाईवर, बेरोजगारीवर, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे त्यावर आणि इथल्या महिला असुरक्षेच्या मुद्द्यावर बोललं पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीसजी जे फार अगदी काय त्याला शुगर कोटेड बोलायचा प्रयत्न करत आहेत, त्यांना आम्ही गेल्या वर्षापासून महिला अत्याचाराबद्दलची श्वेतपत्रिका मागतोय. ती श्वेतपत्रिका ते का काढू शकले नाही, का महिला अत्याचारावर त्यांचं एकदाही तोंड उघडलं नाही, यावर त्यांनी बोलावं.